नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. आगामी काळात शेतकऱ्याची परिस्थिती समाधानकारक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. मागील सरकारच्या काळामध्ये टेंभू म्हैसाळ ताकारी पाणी योजनेची कोणतेही कामे झाले नाही. मात्र भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेनंतर सांगली जिल्ह्याचा विकास मार्गी लावण्यासाठी टेंभू योजनेबाबतच्या कामाची विकासगती झपाट्याने दिसून आली. यामध्ये मागील सरकारच्या काळात टेंभू योजनेचे विकास कामाचा पाचवा टप्पा सक्रियतेने गाठला. इथून पुढच्या काळात सुद्धा सांगली जिल्ह्यात पाण्यापासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवण्याची व्यवस्था सरकारतर्फे करण्यात येणार असून शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न कायमच सोडवण्यात येणार आहे, अशी दमदार सुरुवात काल रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कमालीचा दिलासा दिला. दरम्यान 20 ते 25 वर्षे रखडून पडलेले काम सरकारने मार्गी लावले. खासदार संजय पाटील. जिल्ह्यातील दुष्काळाची दखल घेऊन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्याने टेंभू योजनेचे 20 ते 25 वर्षे रखडून पडलेले काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये मार्गी लागले असल्याची माहिती काल रोजी खासदार संजय पाटील नागज येथे बोलताना दिली. दरम्यान खासदार संजय पाटील यांनी मराठा समाज आरक्षण मुद्द्यावरून धनगर समाज आरक्षणाच्या मुद्द्याकडे मोर्चा वळवला. यावेळी केंद्र सरकारकडे धनगर समाजासाठी शिफारस करून आरक्षण मिळवून देण्याची विनंती केली. तसेच टीका करणाऱ्यांना लोकसभेत उत्तर, संजय पाटील काय आहे तुम्हाला माहीत आहे, आमच्यावर टीका करणारे करू देत, त्याची पात्रता चांगली माहीत आहे, आम्ही त्याकडे लक्ष देत नसून त्यांच्या टीकेस लोकसभा निवडणुकीत मात्र नक्की उत्तर मिळेल. शेवटी संजय पाटील काय आहे हे तुम्हाला माहीत आहे, त्यांना मात्र वेळ आल्यावर नक्की कळेल, असा टोला लगावत खासदार संजय पाटील यांनी आपली भूमिका थोडक्यात मांडली. या डायलॉगनंतर मात्र उपस्थित जनतेत टाळ्यांचा कडकडाट झाला. होणाऱ्या टीकेवर खासदार पाटील यांच्या संयमाचा बांध मात्र पक्का दिसून येत होता.
भविष्य बदलू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि मला आज आनंद होतोय की या देशाचा जलसिंचन विभागाचा मंत्री म्हणून ज्यावेळी माझ्यासमोर ही समस्या संजय काका पाटलांनी मांडली आणि त्यांनी सांगितलं की यातून मार्ग काढला पाहिजे, खर्चिक होती, परंतु ही योजना दिल्यानंतर प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये महाराष्ट्रातले 28 प्रकल्प मंजूर झाले आणि बळीराजा योजनेमध्ये महाराष्ट्रामधले पुन्हा 108 प्रकल्प मंजूर झाले. हे 108 आणि 26 प्रकल्प म्हणजे जुन्या सरकारने पैसा नसताना अर्धवटी नाही, केवळ दगड बसवून उभी केलेली स्मारक होती.
लोकांची मतं घेतली, ठेकेदाराकडनं टक्केदारी वसूल झाली, पण कामं मात्र बंद पडली होती आणि आता ती होणार नाही असं लोकांना वाटत होतं. पण तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले, संजय काकांना निवडून दिलं, मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार आणलं आणि म्हणून आम्हाला हे काम करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून आज तुमचा पाण्याचा प्रश्न सुटत असेल तर याचं खरं श्रेय जर कोणाला असेल तर माझ्या समोर बसलेल्या जनतेला, तुम्हाला सगळ्यांना.
प्रचंड मेहनत केली आणि कृष्णा खोऱ्याचे अध्यक्ष म्हणून अतिशय चांगलं काम जे या ठिकाणी करतायत ते आपले खासदार संजय काका पाटील, सुरेशजी खाडे. पण नियोजन केलं. युती सरकार.